नमस्कार सगळ्यांना. घरात विचारलं वहिनीला तर वहिनी बोलते, आईन भाऊ गेले चाई काढायला. चाईमध्ये कंदमुळं असता. आमच्याकडे चाई म्हणता, बाकीकडे काय म्हणता काही माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा. त्या शिजून पाण्यात थोडं मीठ टाकून खायचं राहता. ते शक्यतो जंगलात राहता, डोंगरात, पण आईने घरी लावेले. पाहू आता जाऊन. चाई माहित आहे ना, जमिनीत राहते ती. खायला लागते ना. चाई खणून काढायला आता ही अशी पण.
लय खोल आहे काय?
खोल आहे ना, इकडे ये, किती मोठे बघ. हे बघ, एवढी मोठी आहे चाई.
नाही मग पार.
अशी खणायला लागते.
मग मर.
मस्त लागते उकडावल्यावर चाई.
उले उले नक नकच.
वर फळ राहता, खाली फळ राहता.
मोठा या.
ते अशी खणायला लागते.
दुसरे उतर.
माग होय जरा.
पावडर माती आधी नाही. पप्प्याला लावलं त्यांचं.
हे अशी बघ. हे कवचाची नाही, इकडे मुंग्याला ये. हे असे खणायला लागते. हे अशी उकडायची. हे मुंग्या बघ. चावायच्या रे मुंग्या, बाबा, बाबा, बाबा. मुंग्याचे अंडे.
मोडून बिडून कडा मरून.
चावले रे, चावले रे. लय मुंग्या, इड मुंग्या. इड लय मुंग्या रे. ही चाय काढायची. लय मुंग्या, थांब काढतो जरा. चांगले झाले का? चालू केले. हे बघ, हे बघ.
मोडले.
थोडी. या.
वर घे उचलून डायरेक्ट.
मोडले उले.
काय तेवढ्याला नाही काय होत.
बापरे, या मुंग्या, मुंग्या, मुंग्या चावल्या रे. या मुंग्या रे. बघ एवढे, एवढे फळ आहेत, छान फळ. डोंगरात राहत पण या घरी लावला तर. बापरे, लय मुंग्या चावल्या रे. लाल केला. कर बंद, बंद कर.
एवढा लयच लावलं ते.